जय शिवराय मित्रांनो, आज मी निघालोय सह्याद्रीमधील पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील खांड्याची वाडी या गावातील जुळी भावंड असलेल्या जोड किल्ल्यांना भेट द्यायला. त्या किल्ल्यांचे नाव आहे निमगिरी आणि हनुमंतगड. पुण्याहून प्रवास सुरू केल्यावर पुणे नाशिक महामार्गाने निघाल्यावर मंचर, नारायणगाव व जुन्नरपासून घाटघर मार्गे आल्यानंतर जवळजवळ 126 किलोमीटर अंतर प्रवास करून 2.5 तासांमध्ये आम्ही निमगिरी गडाच्या पायथ्याशी असलेल्या खांड्याची वाडी या गावात येऊन पोहोचलो आहे. गडाकडे जाण्यासाठी गावात असणाऱ्या प्राथमिक शाळेसमोरून पायवाट आहे. या वाटेने आल्यावर चोहीकडे शेतमाळ दिसते. शेतामधून चालून पुढे आल्यावर लगेच डाव्या बाजूला एक विहीर नजरेस पडते. विहीर डाव्या बाजूला सोडून आम्ही समोरच्या दिशेने पुढे निघालो.
जय शिवराय मित्रांनो, पुन्हा मी तुमच्यासाठी आलो आहे एक नवा किल्ला घेऊन आणि आज मी आलो आहे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामधील खांड्याची वाडी या गावामधील अशाच दोन जोड किल्ल्यांना भेट द्यायला आणि त्या किल्ल्याचं नाव आहे निमगिरी आणि हनुमंतगड. आपण आमच्या मागे पाहताय तर हा उजव्या बाजूचा जो आहे दिसतोय हा आहे निमगिरी आणि हा डाव्या बाजूला जो आहे तो आहे हनुमंतगड. आणि आम्ही आत्ता आलो आहोत गडाच्या पायथ्याला आणि जवळजवळ आम्ही गावापासून एक 5 मिनटं वर चढून आलो आहे आणि या स्पॉटला येऊन पोहोचलो आहे. आता इथून आम्हाला किती वेळ लागतोय हे पाहूयात आणि चला सुरू करतोय आम्ही ट्रेक.
या पठारावरून गडाच्या दिशेने पाहिल्यावर समोर आपल्याला दोन डोंगर दिसत आहेत. यातील उजव्या बाजूचा डोंगर हा निमगिरी आणि मधल्या खिंडीच्या डाव्या बाजूचा डोंगर म्हणजेच हनुमंतगड. पठारापासून 2 मिनिटे चालून आल्यावर काळूबाई देवीचे हे मंदिर लागले. मंदिराच्या समोरील पायऱ्यांजवळ एक जुने दगडी अवशेष आहे. हे अवशेष कलाकुसरीने भरलेले आहे. देवीचे दर्शन घेऊन मंदिराच्या डावीकडे असणाऱ्या या झाडापासून जाणाऱ्या वाटेने पुढे जावे, अन्यथा रस्ता चुकण्याची दाट शक्यता आहे.
मंदिरापासून 2च मिनिटांच्या अंतरावर या झाडींमध्ये पिंड, नंदीची मूर्ती, श्री गणेशाची मूर्ती आणि काही स्मृतिशिळा पाहायला मिळतात. तसेच या वास्तूंच्या बरोबर विरुद्ध दिशेला झाडींच्या थोडं आतील बाजूस नीट लक्ष देऊन पाहिलं तर येथे एक दगडातील मूर्ती दिसते. बहुधा यावर देवी देवताचे शिल्प कोरले आहेत. थोडे चालून आल्यावर एका मिनिटाच्या अंतरावर पायवाटेच्या उजव्या बाजूच्या आतील बाजूस हनुमानाची मूर्ती आणि मूर्तीसमोरच 42 विरगळे असलेल्या वीरांच्या पवित्र स्थानाजवळ येऊन पोहोचलो. हनुमानाची ही सुंदर मूर्ती दगडात बांधलेल्या चौथऱ्यावर उभारलेली असून मूर्तीच्या मागे भले मोठे वृक्ष आहे. मूर्तीसमोर दीप प्रज्वलनासाठी दीपस्तंभ आहे. तसेच हनुमानाच्या मंदिरासमोर 42 विरगळांचा समूह पाहायला मिळतो. निमगिरी किल्ल्याकडे जाताना लागणारी ही 42 विरगळे गडाचे प्रमुख आकर्षण आहे. मित्रांनो, विरगळ म्हणजे एक इतिहास आहे. असा इतिहास जो अनंत काळ स्मृतीत राहील. विरगळ म्हणजे धाडसाकरिता बांधलेले एक स्मृतिचिन्ह आहे. विरगळ म्हणजे प्राणांची आहुती दिल्याची जिवंत आठवण आहे. विरगळ म्हणजे एखाद्याशी लढण्यासाठीचा आदर्श आणि प्रेरणा आहे. विरगळ म्हणजे एखादा शूर आपल्या राज्याच्या संरक्षणासाठी लढताना धारातीर्थी पडल्यानंतर त्याची आठवण करून देणारा ऐतिहासिक ठेवा आहे. विरगळ म्हणजे शौर्याचे प्रतीक आहे. विरगळ म्हणजे वीरांच्या स्मरणार्थ दगडात उभारलेली एक पवित्र वास्तू आहे आणि या वास्तूंचे येथील गावकऱ्यांनी खूप चांगल्या प्रकारे जतन करून ठेवले आहे. विरगळ या शब्दाची व्याख्या शब्दांमध्ये सांगायचे म्हटले तर शब्द कमी पडतील. या जागेत येण्यासाठी कोणतीही खूनदर्शिका नाही, त्यामुळे आपण मागे पाहिलेले पिंड, गणेश मूर्ती आणि स्मृतिशिळा यांपासून पुढे एका मिनिटाच्या अंतरावर उजव्या बाजूला नीट लक्ष देऊन पाहिलेत तर नक्कीच ही जागा तुम्हाला भेटेल. या किल्ल्याला यायचे नियोजन जर तुम्ही केलेत तर ऐतिहासिक वीरांचा वारसा असणाऱ्या या विरगळांना नक्कीच भेट द्या. विरगळी पाहून 3 ते 4 मिनिटे चालून आल्यावर या फलकाजवळ येऊन पोहोचलो. या फलकावर गडावर जाण्यासाठीचे काही नियम आणि किल्ल्याची माहिती दिली आहे. या फलकाजवळच विश्रांती कक्ष देखील आहे. विश्रांती कक्षाच्या बाजूलाच वन विभागाने लावलेल्या या फलकाच्या डाव्या बाजूने जाणारी वाट किल्ल्यावर जाते.
या वाटेने डावीकडे लागणारा हा टॉवर गडाकडे जाण्यासाठीची खूण म्हणून लक्षात ठेवता येतो. टॉवरपासून उजव्या दिशेने पुढे चालत गेल्यावर आपल्याला सरळ उभ्या चढाईचा मार्ग सुरू होतो. हा टप्पा 10 ते 15 मिनिटांचा असून फार थकवणारा आहे. टॉवरपासून 15 मिनिटे चालून आल्यानंतर आम्ही दोन्ही किल्ल्यांच्या मधील खिंडीजवळ येऊन पोहोचलो. खिंडीपासून उजव्या बाजूला जाणारा मार्ग निमगिरी किल्ल्याकडे जाणारा आहे आणि आम्ही याच दिशेने पुढे आलो आणि समोरच एक गुहा पाहायला मिळाली.
जवळजवळ अर्धा तास चालून आल्यानंतर या ठिकाणी या पायऱ्या सुरू व्हायच्या आधी उजव्या बाजूला इथे एक गुफा पाहायला मिळते.
या गुहेचा वापर विश्रांतीसाठी केला जाऊ शकतो. आम्ही 5 मिनिटं विश्रांती घेऊन पायरी मार्गाच्या दिशेने निघालो. हा पायरी मार्ग पूर्णतः कातळकड्याच्या दगडात कोरून तयार केला गेला असून सध्याच्या अवस्थेत काही पायऱ्या उद्ध्वस्त झाल्या आहेत आणि त्यामुळे काही ठिकाणी पायऱ्या नसल्याने असा घसरडा टप्पा तयार झाला आहे. येथून वर जाताना बाजूला असणाऱ्या रेलिंगचा वापर करून वर चढावे. पावसाळ्यामध्ये ही वाट खूप घसरडी होत असावी, त्यामुळे पावसाळ्यात या किल्ल्यावर आलात तर खूप काळजीपूर्वक यावे. पायरी मार्गाने वर जाताना उजव्या बाजूला काही लहान गुहा दिसतात. 10 मिनिटे पायऱ्या चढून आल्यानंतर या ठिकाणी समोर पहारेकरांची छोटी चौकी पाहायला मिळते. जवळजवळ 15 मिनिटांचा हा कातळ पायऱ्यांचा टप्पा चढून वर आल्यावर आम्ही किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलो. किल्ल्याचे प्रवेशद्वार उद्ध्वस्त झाले आहे. समोर ही पहारेकरांची देवडी पाहायला मिळते. या देवडीची विशेष रचना केली आहे. या देवडीच्या छपराचा काही भाग ढासळला गेला आहे. देवडीच्या वरच्या भागावरून काही पायऱ्या खाली येत आहेत. कदाचित या पायऱ्या पूर्वी देवडीच्या आतील भागापर्यंत येत असाव्यात.
देवडीच्या समोरील उजव्या बाजूच्या कड्याचा काही भाग देखील कालांतराने ढासळला गेला आहे. या ठिकाणी उंबरठ्याच्या बाजूला दोन खाचे आहेत. पूर्वी या ठिकाणी दरवाजा असावा, परंतु कालांतराने तो उद्ध्वस्त झाला आहे. प्रवेशद्वारापासून काही पायऱ्या चढून वर आल्यानंतर उजव्या बाजूला बुरुजाचे काही अवशेष आढळतात. आम्ही किल्ल्याला डाव्या बाजूने प्रदक्षिणा घालत गडावरच्या सर्व वास्तू पाहत उजव्या बाजूने पुन्हा प्रवेशद्वाराजवळ येणार आहोत. गडाला प्रदक्षिणा घालत जवळजवळ 10 मिनिटे चालून आल्यानंतर या ठिकाणी एक गुहा नजरेस पडली. गुहेत प्रवेश केल्यानंतर आतमध्ये अजून एक भुयार दिसले. भुयाराच्या आत जाताना वाकून जावे लागते. भुयाराच्या आत गेल्यानंतर समजले, या भुयाराच्या आतमध्ये अजून दोन खोल्या पाहायला मिळतात. या पहिल्या गुहेतून शेजारी असणारी दुसरी गुहा देखील पाहायला मिळते. दुसऱ्या गुहेपासून पुढे आल्यावर ही तिसरी गुहा देखील पाहायला मिळते. गुहेपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी पाण्याचे एक तळ पाहायला मिळतं. या पाण्यावर शेवाळ साठल्याने यातील पाणी पिण्यायोग्य नाही. तसंच थोडं पुढे चालून आल्यावर या ठिकाणी पाण्याचे अजून दोन टाक पाहायला मिळतात. टाकांपासून पुढे येताच छप्पर नसलेले समोर एक मंदिर पाहायला मिळाले.
मंदिरात प्रवेश केल्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यात कालांतराने दोन भागात विभागलेले हे शिवलिंग आहे. तसेच समोरच्या कोनाड्यात ही गजलक्ष्मीची मूर्ती आहे. संपूर्ण मंदिराची दुर्व्यवस्था झाली आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला 4 ते 5 पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. त्यातील हे पाण्याचे टाक आयताकृती व लांब आहे, पण हे पाणी पिण्यायोग्य नाही. काही पावलांवर अजून काही पाण्याचे टाके पाहायला मिळतात. त्यातील हे पाण्याचे टाक स्वच्छ असून पिण्यासाठी व वापरासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. मित्रांनो, जवळजवळ या ठिकाणी असलेल्या टाकांपैकी 3 टाकांमधील पाण्याचा वापर आपल्याला करता येतो. पाण्याच्या टाकापासून डाव्या बाजूने 2 मिनिटे चालून आल्यानंतर या ठिकाणी ध्वज फडकवण्यासाठी ध्वजस्तंभ आहे. गडाच्या सर्वात उंच भागावर आल्यानंतर येथून हरिश्चंद्रगड, तारामती शिखर, चावंड किल्ला, दौंड्या डोंगर, भोजगिरी, रोहिदास शिखर, उधळ्या डोंगर, हटकेश्वर डोंगर, सिंदोळा किल्ला असे अनेक डोंगर किल्ले पाहायला मिळतात. निमगिरी किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून या काही पायऱ्या उतरून आल्यावर उजव्या बाजूने एक वाट निमगिरी आणि हनुमंतगडाच्या मधील असलेल्या खिंडीजवळ जाते आणि याच वाटेने आम्ही हनुमंतगडासाठी निघालो आहोत.
इथून असा रस्ता हा हनुमंतगडाला जातो.
निमगिरी किल्ल्यावरून हनुमंतगडावर येणारी ही वाट सरळ उभ्या चढाईची असून फार दमछाक करणारी आहे. या वाटेने गड गाठण्यास जवळजवळ 15 मिनिटे इतका वेळ लागू शकतो.
हनुमंतगडावर आल्यानंतर सर्वात वरच्या टप्प्यावर काही विरळ पायऱ्या देखील आहेत. तसेच पूर्वी या गडाला प्रवेशद्वार असावे, पण कालांतराने ते उद्ध्वस्त झालेले आहे. गडावर पोहोचल्यानंतर लगेच उजव्या बाजूस थोडं आत आल्यानंतर या ठिकाणी पाण्याच्या दोन टाक्या पाहायला मिळतात. तसेच समोर एक छोटं कुंड देखील आहे. पाण्याच्या टाका शेजारीच या ठिकाणी एक उद्ध्वस्त बांधकामाचे अवशेष पाहायला मिळतात. या बांधकामाचा काही भाग खाली कोसळला आहे. पाण्याच्या टाका पाहून थोडं वर आल्यावर या ठिकाणी काही जुने उद्ध्वस्त झालेले बांधकाम पाहायला मिळते. तसेच या गडावर 5 पाण्याच्या टाका आहेत, परंतु खूप दाट झाडी वाढल्यामुळे त्या वास्तूंपर्यंत पोहोचणे शक्य झाले नाही.
आपण जे मागं पाहताय हे एक जुन्या वास्तूचं बांधकाम आहे. हे बांधकाम सोडून या गडावरती इतरत्र कोणतीही एक विशिष्ट कोणतीच वास्तू या गडावर पाहता येत नाही आहे आणि दिसत पण नाही आहे. तर नुकताच पाऊस होऊन गेला आहे आणि सर्वत्र हिरवळ पसरलेली आहे आणि दूरच दूर फक्त आपल्याला गवतं पाहायला मिळतं ते.
या गडावर जास्त वास्तू नसल्यामुळे खूप कमी ट्रेकर्स हनुमंतगडाला भेट देतात. निमगिरी आणि हनुमंतगडावरील पाण्याच्या टाका पाहता पूर्वी या गडावर बरीच लोकवस्ती असावी. तसेच या गडाचे स्थान पाहता हे किल्ले टेहळणीसाठी बांधले गेले असावे. मित्रांनो, निमगिरी किल्ल्यावरील कातळात खोदलेल्या वैशिष्ट्यपूर्ण पायऱ्या, निमगिरी पायथ्याशी असलेली 42 विरगळे, तसेच गडावरील पाण्याच्या टाका व गुहा या वास्तुवैभवामुळे हा गड सर्वसमृद्ध बनला आहे आणि यामुळेच आपल्या महाराष्ट्राचा इतिहास टिकून आहे.
मित्रांनो, फायनली निमगिरी आणि हनुमंतगड करून आम्ही आता खाली उतरलोय. तर तुम्ही जर या किल्ल्याला भेट द्यायला येत असाल तर निमगिरी किल्ल्याला प्रथम प्राधान्य द्या, कारण निमगिरी किल्ल्यावरती बऱ्याच गुफा आणि पाण्याचे टाका पाहायला मिळतात, पण हनुमंतगडावरती इतकं काही पाहण्यासारखं नाही आहे. एक जुन्या बांधकामाचा अवशेष आणि दोन पाण्याचे टाका इतकंच आम्हाला पाहायला मिळालं. तर चला मित्रांनो, तर आता आम्ही आलो आहे गडाच्या पायथ्याला आणि आता इथून आम्ही सरळ चाललो आहे चावंड किल्ल्यासाठी. तर भेटू आपण चावंड किल्ल्यावर.
जय शिवराय.
जय शिवराय.